चमकोगिरी विरोधात शेतकऱ्यांचा संताप. सदाभाऊ खोतांना शेतकऱ्यांचा घेराव. आज हकललं, उद्या तुडवतील. हा आहे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा संताप. राज्यात अतिवृष्टीनं विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र राजकीय पक्षाचे नेते फक्त चमकोगिरी करण्यासाठी येतात. त्यामुळे आता चमकोगिरी नको तर मदत देण्याची मागणी करत सोलापूरच्या माढा तालुक्यातील उंदरगावच्या शेतकऱ्यांनी आमदार सदाभाऊ खोतांवर प्रश्नांची सरबत्ती केली. शेतकरी अतिवृष्टीनं हवालदिल झाला असताना सदाभाऊ खोत तब्बल 8 दिवसांनी पाहणीसाठी पोहोचले. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी सदाभाऊ खोतांना घेराव घालून हाकलून दिलं. तर आता फक्त हुसकावलंय, उद्या शेतकरी तुडवतील असा इशाराच बच्चू कडूंनी दिलाय. तर सांगली कोल्हापूर प्रमाणे आत्ताच्या अतिवृष्टीग्रस्तांना मदत देण्याची मागणी सदाभाऊ खोतांनी केली आहे.
कर्जमाच्या नोटिसा जर घरावर येत असेल आणि शेत पाण्यात गेलं असेल, घर पण पाण्यात गेलं असेल, तर तो 2 वर्ष सावरणारच नाही आहे. म्हणून त्याला आता कर्जमाफीची आणि अतिवृष्टी खरं तर दुष्काळ घोषित करण्याची गरज आहे आणि ते करत नसल्यामुळं हा संताप आहे. सदाभाऊ खोतवर संताप नाही, शासनावर तो संताप आहे. ते सदाभाऊने समजून घेतलं पाहिजे. मला तर वाटतं गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना आता हे करण्याची गरज आहे. आता फक्त हाकलून दिलं, लोक तुडवल्याशिवाय राहणार नाही.
जी मदत सांगली कोल्हापूरच्या महापुरामध्ये दिली गेली त्याच धर्तीवरती मदत या विभागातल्या सुद्धा शेतकऱ्याला देणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्याला उभा केला पाहिजे. मी सगळ्या कारखानदारांना आवाहन करतो की चारा पाण्याचं मोठं संकट निर्माण झालेलं आहे आणि अशा संकटाच्या काळामध्ये नुसता ऊस गाळू नका, तर शेतकऱ्यांच्या जनावराला चारा सुद्धा पुरवठा करण्याची यंत्रणा ही कार्यान्वित होणं अत्यंत गरजेचं आहे.
फक्त सदाभाऊ खोतच नाही तर नुकसानग्रस्त भागाची पाहणी करताना धाराशिवमध्ये शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना घेराव घालून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली.
नाही, 2-3 दिवस हे होणार आहे. हे तुझा विषय ऐकून घे, पाया पडतो तुझ्या, विषय ऐकून घे माझा. हे जे तू जे बोलते ते पुढचं बोलते. आता लोकांची गरज काय आहे? आता त्याला दोन वेळचं जेवण, त्याला कपडे बिपडे देणं, ते आपण करू. तुझी काय गोष्ट आहे ती मला सांग ना, मी बसलो नाही इथं. आलं का लक्षात? भाऊ एक मिनिट, भाऊ एक मिनिट. हो होईल, ते करतील, ते धोरणात्मक निर्णय होईल. एक मिनिट भाऊ, एक.
दुसरीकडे तातडीच्या मदतीसाठीही शेतकऱ्यांनी मंत्री गिरीश महाजन यांचीही कोंडी केली. यावेळी मात्र महाजनांनी मी पैसे खिशात घेऊन हिंडत नसल्याचं मगरूर वक्तव्य केलं. खरं तर शेतकरी संकटात आहे, त्याला ठोस नुकसान भरपाई देणं गरजेचं असताना केवळ नेत्यांनी चमकोगिरी केली आहे. मात्र 2023च्या GR नुसार हेक्टरी 8,500 रुपये तुटपुंजी मदत केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. आता सरकारनं चमकोगिरी करणाऱ्या नेत्यांना आवर घालून ठोस मदत देत शेतकऱ्यांच्या जखमेवर फुंकर मारण्याची गरज आहे. भारत नागणेसह bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.